इकडे बघा, साबुदाणा चकलीची ऑर्डर आलेली होती आणि मी बारा किलो साबुदाणा घेतलेला होता आणि चोवीस किलो बटाटे घेतले होते. सकाळी सकाळी आज पहिले चकल्याच बनवल्या आम्ही. छान झालेल्या आहेत चकल्या मस्त. आणि इकडे बघा, काल बनवल्या त्या आम्ही चकल्या, तर छान अशा मस्त निघालेल्या आहेत, पण थोड्या अजून ओल्या आहेत त्या. आज दिवसभरामध्ये छान सुकले जातील. तर इकडे बघा, इकडे चकली काढण्याचं काम चालू आहे. आणि इकडे चकली टाकणं चालू आहे.